आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता पुढच्या काळात पालकमंत्री पदावरून होणारा वाद बघायला किंवा ऐकायला मिळण्याची शक्यता जरा कमीच आहे. याचं कारण आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पालकमंत्री पदातील सगळी 'पॉवरच' काढून घेतली आहे. म्हणजेच काय, तर जिल्हा नियोजन समितीच्या निधीबाबत असलेले अधिकार आता पूर्णपणे पालकमंत्र्यांकडे नसणार आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपाच्या नवीन धोरणाला राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. या नवीन धोरणामुळे निधी वाटपात शिस्त आणली जाणार आहे. मात्र पालकमंत्र्यांच्या अधिकारांवर निर्बंध आल्याचं दिसून येत आहे. जिल्हा नियोजन समितीच्या निधीबाबत असलेले पूर्ण अधिकार हीच पालकमंत्री पदाची खरी पॉवर होती. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निवडणुकींचीही तयारी केली जायची. याच पॉवरसाठी पालकमंत्री आपल्याच पक्षाचा असावा यासाठी फिल्डिंग लावली असायची. या सगळ्या तक्रारींना वैतागून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काही महिन्यांपूर्वी सर्व खात्यांचे सचिव आणि संबंधितांची बैठक घेतली होती. निधी वाटप धोरणात महत्त्वाचे बदल सुचवण्यासाठी समिती नियुक्त केली होती. या समितीने तयार केलेल्या नवीन धोरणाला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. या धोरणानुसार आता जिल्हा नियोजन समितीने वर्षभरात किमान 4 बैठका घेणं बंधनकारक आहे. पालकमंत्र्यांनी या निधीतून करायची कामं शक्यतो एप्रिलमध्ये जाहीर करावीत आणि त्यासाठीच्या निधीची माहिती द्यावी. कोणत्याही कामासाठी मंजूर केलेला निधी वाया जाणार नाही याची काळजी घ्यावी आणि त्या दृष्टीने कामाची प्रगती पाहून निधी द्यावा. एकूण निधीपैकी 70% निधी हा राज्यस्तरीय योजनांसाठी आणि 30% निधी हा स्थानिक कामांसाठी वापरता येईल. या निधीचा वापर कोणत्या कामांसाठी करता येईल आणि कोणत्या कामांसाठी करता येणार नाही याची चौकट देखील आखून देण्यात आली आहे. त्याचबरोबर 25 नवीन कामही या निधीतून करण्याची परवानगी देण्यात आली आहे. एक्सपायरी डेट जवळ आलेल्या औषधांची खरेदी करण्यात येऊ नये, किमान 2 वर्ष मुदत असलेलीच औषधं खरेदी करण्यात यावीत असा नियम यात करण्यात आलाय. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून बाजारभावापेक्षा अधिक दराने वस्तूंची खरेदी करता येऊ नये. आवश्यकतेनुसार केंद्र सरकारच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या वस्तूंच्या किमती तपासून त्यानुसार खरेदीचा निर्णय घ्यावा. याशिवाय जिल्हाधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांच्या मान्यतेने जिल्हा नियोजन समितीतील 5% निधी तातडीच्या किंवा आपत्कालीन खर्चासाठी वापरण्याची मुभा देण्यात आली आहे. पालकमंत्र्यांना आता याच नवीन धोरणानुसार निधी वाटपाचा निर्णय घ्यावा लागणार आहे. आतापर्यंत पालकमंत्र्यांबाबत अनेक तक्रारी होत्या. ज्या पक्षाचे पालकमंत्री आहेत त्याच पक्षाच्या आमदार, खासदारांना आणि नेत्यांना जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपात झुकतं माप दिलं जातं. सत्तेतील इतर पक्षांचे आमदार, खासदार किंवा विरोधी पक्षांच्या नेत्यांनी सुचवलेल्या कामांना निधी मिळत नाही. काही वेळा निधी मंजूर होऊनही खर्च होत नाही. अनावश्यक आणि बाजारभावापेक्षा जास्त दराने साहित्य, वस्तूंची खरेदी केली जाते. औषधं खरेदी झाल्यावर ती 4 महिन्यात एक्सपायर होतात अशा तक्रारी होत्या. पण आता या नवीन धोरणामुळे या तक्रारी बंद होऊन कामं वाढेल असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतंय, या नवीन धोरणामुळे काही फरक पडेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.